मित्रांनो, महाराष्ट्र सरकार डोक्यावर पडलं आहे का असा मी प्रश्न उपस्थित करतोय. महाराष्ट्र सरकार डोक्यावर पडलं आहे का? आणि इतर दोन भाषा तुम्ही निवडण्यासाठी ठेवा, मग ती परदेशी भाषा असो की स्वदेशी कुठलीही अन्य भाषा असो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हे जे माझं मत मी मांडतोय ते मत तुम्हाला पटते आहे का? आणि जर राज्य सरकारने हा निर्णय घेतला नाही 6 तारखेच्या अगोदर, तर माझं आव्हान आहे, जे आव्हान राज ठाकरेंनी केलेलं आहे तमाम जनतेला, विद्यार्थ्यांना, पालकांना, प्रत्येक क्षेत्रातील नागरिकांना, मग ते चित्रपटसृष्टीतील असो, ते वाङ्मय सृष्टीतलं असो, कुठल्याही क्षेत्रातलं असो, त्या सर्व क्षेत्रातल्या मराठी माणसाने रस्त्यावर उतरणं अनिवार्य आहे 6 तारखेला. हे आव्हान मीही करतोय. बघूया राज्य सरकारला जाग येते का आणि राज्य सरकार घेतलेला निर्णय मागे घेऊन ठरल्याप्रमाणे घोषणा करते, GR pass करते का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि माझा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पैसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा, लिहा तुम्हाला काय वाटते. हा जो विषय मी तुमच्यासमोर मांडला आहे. आणि कोणतीही गोष्ट अनिवार्य करताना विचारपूर्वक करा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, परत एकदा भाषावाद निर्माण झाला आहे महाराष्ट्रामध्ये आणि तो भाषावाद कुठल्या भाषेवरून झाला आहे तर हिंदी भाषेवरून. मित्रांनो, महाराष्ट्र सरकार डोक्यावर पडलं आहे का असा मी प्रश्न उपस्थित करतो आहे. महाराष्ट्र सरकार डोक्यावर पडलं आहे का? ते महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री भुसे हे डोक्यावर पडले आहेत का? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री डोक्यावर पडले आहेत का? असा मी एक प्रश्न उपस्थित करतो आहे. मित्रांनो, कारण काय तर हिंदी भाषा ही अनिवार्य केली गेली.
पण नुकतंच देवेंद्र फडणवीस यांनी ही गोष्ट मागे घेतली आहे. ते म्हणाले की हिंदी भाषा अनिवार्य होणार नाही, करणार नाही आणि हिंदी भाषेच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठलीही भारतातील कुठल्याही राज्यातील अन्य भाषा निवडू शकता तिसरी भाषा म्हणून. म्हणजे अनिवार्य भाषा आहे ती मराठी आहे, कारण हे महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राची ही मातृभाषा ही मराठी आहे, त्यामुळे मातृभाषा मराठी ही अनिवार्य केलेली आहे. त्यानंतर दोन भाषा आहेत, एक इंग्रजी आणि एक हिंदी. आता इंग्रजी ही कशी आहे? विदेशी भाषा आहे. तर ह्या विदेशी भाषेमधील सुद्धा इंग्रजीच सुद्धा ही अनिवार्य नाही आहे. त्या इंग्रजीशिवाय तुम्ही कोणतीही भाषा निवडू शकता, जर्मन, फ्रेंच, रशियन वगैरे वगैरे. पण भारतातील अन्य राज्यातील एक भाषा, कारण हा जो GR आहे किंवा हा जो शिक्षणाची एक पद्धती आहे, ही पद्धती केंद्र सरकारने लागू केलेली आहे. ती कोणती आहे? तर प्रत्येक राज्याची जी मातृभाषा आहे ती अनिवार्य. दुसरी परदेशी भाषा कोणतीही आपण निवडू शकता. आणि तिसरी भारतातील अन्य भाषा म्हणजे त्या त्या राज्यातील, म्हणजे गुजराती म्हणा किंवा तामिळ म्हणा, तेलुगू म्हणा, हिंदी म्हणा, संस्कृत म्हणा, अन्य कुठलीही भाषा. मग तिसरी भाषा ही अनिवार्य नाही आहे आणि दुसरी भाषासुद्धा अनिवार्य नाही. असं असताना महाराष्ट्रामध्ये हा घाट का घातला गेला की हिंदी भाषेला अनिवार्य करण्याचा, त्याच्यामागे मनसुबे काय, हेतू काय, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. काय आवश्यकता आहे हिंदी भाषा अनिवार्य करण्याची, त्याची उत्तरं महाराष्ट्र सरकारने द्यावी. मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की पहिलीपासून ही भाषा अनिवार्य करण्यात आली, इयत्ता पहिलीपासून. त्याच्या मागचा उद्देश काय? सुरुवातीला मूल ज्यावेळी शाळामध्ये प्रवेश घेतो, शिकायला जातो, त्यावेळी त्याला एकाच भाषेमध्ये शिकवणं अनिवार्य आहे, गरजेचं आहे. मग ती कोणतीही भाषा असो, जे माध्यम त्यांनी निवडलं आहे, मग इंग्रजी माध्यम असेल, मराठी माध्यम असेल, गुजराती माध्यम असेल, हिंदी माध्यम असेल, असं कोणतंही माध्यम असेल, अशा कुठल्याही माध्यमिक शाळेतून जर तो विद्यार्थी शिकत असेल तर पहिली ते पाचवी ही त्या शाळेच्या जे माध्यमिक आहे त्या माध्यमिकातूनच ते शिकायला हवं, म्हणजे एकच भाषा अनिवार्य. ही पूर्वीपासून चालत आलेली गोष्ट आहे. मराठी माध्यमातून ज्यावेळी पूर्वी शिकवलं जात होतं त्यावेळी मराठीही अनिवार्य होती, अन्य कोणतीही भाषा नव्हती. पाचवीपासून इंग्रजी किंवा हिंदी किंवा संस्कृत ही निवडली जात होती, पण पहिली ते चौथी इथे फक्त मराठी भाषाच वापरली जायची, कारण मराठी शाळेमध्ये मराठी माध्यममध्ये मराठी ही भाषा वापरली जायची. तसेच इंग्रजी माध्यमामध्ये इंग्रजी ही भाषा वापरली जाते, गुजराती माध्यमामध्ये गुजराती ही भाषा वापरली जायची, हिंदी माध्यमामध्ये हिंदी भाषा वापरली जायची. मग आता अगदी सगळ्या शाळांना, सगळ्या माध्यमातल्या शाळांना हिंदी ही अनिवार्य का केली, हा एक प्रश्न उपस्थित केला आहे राज ठाकरेंनी. त्याच्या विरोधात 6 तारखेला रविवारी एक आंदोलन उभं केलेलं आहे आणि या आंदोलनाच्या मार्फत त्याला वाचा फोडण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. अगदी गिरगाव चौपाटीपासून आझाद मैदानापर्यंत हे आंदोलन जाणार आहे. मित्रांनो, सर्वांनी त्याच्यात सहभागी व्हा. जर वेळेवरती या आंदोलनाच्या पूर्वी जर महाराष्ट्र सरकार जागं झालं आणि त्यांनी ही अनिवार्यता जर रद्द केली तर आपण त्यांचं स्वागत करू. मला तरी असं वाटते, माझी तरी इच्छा आहे, तुमची काय इच्छा आहे, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा की महाराष्ट्र सरकारने 6 तारखेच्या अगोदरच हा निर्णय घेऊन महाराष्ट्राला, मराठी माणसाला दिलासा द्यावा. तुम्ही ह्यापूर्वी मोदींनी येऊन मराठी भाषेला राज्य दर्जा दिलेला आहे आणि राज्य दर्जा दिल्यानंतर तुम्ही मराठीची जर गळचेपी करत असाल तर ह्याच्यासारखं षडयंत्र असू शकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, की जी आपली मातृभाषा आहे, मग कोणतीही असो, त्या मातृभाषेतूनच ते मूल शिकायला हवं, ही पहिली महत्त्वाची गोष्ट आहे. असं मी का म्हणतो, कारण त्या आईच्या गर्भात मूल 7व्या वर्षापासूनच शिकत असते. 7व्या महिन्यापासून, 7व्या वर्षापासून नव्हे, 7व्या महिन्यापासून ती गर्भामध्ये तो शिकत असते मूल. मग ते काय शिकत असते, तर मराठी भाषा शिकत असते. मराठी भाषेतील वाङ्मय असतील, कविता असतील, अन्य काही गोष्टी असतील, ते शिकत असते. म्हणून एखाद्या गर्भवती बाईला पूर्वी सांगितलं जायचं की तू रामायण ऐक, महाभारत ऐक, चांगल्या कविता ऐक, चांगल्या गोष्टी ऐक, चांगले विचार ऐक. हे का सांगायचे, तर त्या अर्भकावरती, त्या मुलावरती त्या 7व्या महिन्यापासून त्याच्यावरती संस्कार होत असतात. मग असं असताना त्या घरामध्ये आता मराठी भाषिक ते घर असेल, त्या घरामध्ये मराठी ही मातृभाषा असेल, तर त्या घरामध्ये जी बोलीभाषा बोलली जाईल, जे बोललं जाईल ते कोणत्या भाषेत बोललं जाईल तर मराठी भाषेत. मग त्या मुलावरती संस्कार कुठल्या भाषेत होत असतील? मराठी भाषेत. आणि त्याच मुलाला जर आपण इंग्रजी माध्यमात टाकलं जन्माला आल्यानंतर 5व्या 6व्या वर्षी, तर त्याच्यावरती विपरीत परिणाम होत असतात. कारण घरामध्ये मराठी भाषा बोलली जाते, तो शाळेमध्ये जाऊन काही तासासाठी इंग्रजी भाषा शिकतोय ना, मग घर का ना घाट का, ना इंग्रजीमध्ये तर त्याने प्रावीण्य मिळवलं ना मराठीमध्ये प्रावीण्य मिळवलं. जर इंग्रजी माध्यम आहे त्या माध्यमातून जर त्याला शिक्षण दिलं जात असेल तर, आता मी मराठी माध्यमातून शिकलो आहे पहिली ते 10वीपर्यंत, तिथे त्यावेळेला सेमी इंग्रजी नव्हती, एक इंग्रजी हा विषय होता, पण आज तग्यात मला त्याचं काही नुकसान झालेलं नाही, काही अडचण आलेली नाही. आता माझी मुलगीसुद्धा मराठी माध्यमातून शिकते. फरक फक्त एवढंच आहे, फरक एवढाच आहे की 5वीपासून तिने सेमी इंग्लिश घेतलं होतं, म्हणजे मॅथ्स म्हणजे गणित, सायन्स आणि हां हे दोनच विषय, गणित आणि सायन्स हे दोनच विषय इंग्रजीमध्ये होते आणि इंग्लिश हा विषय इंग्रजीमध्ये होता. त्या व्यतिरिक्त सगळं मराठीमध्ये होतं. इतिहास मराठीमध्ये होता, भूगोल मराठीमध्ये होता. मग इथे काय अडलं, काय कोणाचं घोडं अडलं, कोणाचं घोडं कुठल्या गंगेत न्हालं, काय समजायचे हेच नाही आहे, मार्गच नाही आहे. मित्रांनो, राज्य सरकारला हा खुळेपणा कुठून सुचला? केंद्र सरकारने सुद्धा हे जबरदस्तीने लादलेलं नाही आहे. केंद्र सरकारचं सुद्धा मत तेच आहे, प्रत्येक राज्याची जी मातृभाषा आहे ती अनिवार्य आहे, त्याच्या व्यतिरिक्त एखादी परदेशी भाषा किंवा एखादी देशातली भाषा, देशी भाषा कुठल्याही राज्याची असो, मग जी तुम्हाला आवडेल भावेल ती भाषा तुम्ही घेऊ शकता, निवडू शकता आणि त्याच्यावरती आपलं शिक्षण पूर्ण करू शकता. पण महाराष्ट्र सरकारला कुठून हे खूळ सुचलं? आणि पहिली गोष्ट म्हणजे पहिली ते चौथी काय आवश्यकता आहे, त्याच्यावरती इंग्रजी भाषा आणि हिंदी भाषा लादण्याचं काय आवश्यकता आहे? त्याला त्याच मातृभाषेतून शिकवावं किंवा त्या माध्यमातून शिकवावं, तर पहिला त्याचा बेस निर्माण होईल, पाया निर्माण होईल. अन्यथा काय, त्याचा पाया आधीच डळमळीत होईल. कुठली भाषा नक्की काय शिकायची, हिंदी शिकायची, इंग्लिश शिकायची की मराठी शिकायची, कुठल्या भाषेवरती भर द्यायचं, कुठली भाषा मजबूत करायची, हा प्रश्न त्याच्या मनात निर्माण होईल. एक नाही धड भाराभार चिंध्या.
त्यामुळे अनिवार्यता रद्द केलेली आहे, हिंदी भाषेची अनिवार्यता रद्द केलेली आहे, पण हा जो खूळ आहे पहिलीपासून शिकवण्याचा ते सुद्धा रद्द करावं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? त्या अबोल, त्या बाळबोध मुलावरती संस्कार करण्यासाठी एवढा जर तुम्ही बोजा लादत असाल, एवढा जर बोजा लादत असाल तर त्या बोजाखाली तो दबला जाईल. तीन तीन भाषा कशाला हवी? कशाला ती भाषा हिंदी किंवा आणखीन तिसरी भाषा कोणती असो, गुजराती असो किंवा आणखीन कुठली भाषा, तेलुगू भाषा असो, कशाला पाहिजे? ज्या माध्यमातून तुम्ही शिकवताय त्या माध्यमातली ती भाषा असावी. मग मराठी माध्यमातून मराठी भाषा असावी, गुजराती माध्यमातून गुजराती भाषा असावी, इंग्रजी माध्यमातून इंग्रजी भाषा असावी, हिंदी माध्यमातून हिंदी भाषा असावी. मग माध्यमाप्रमाणे असावं. मग ती एकमेव भाषा, ती पहिली ते चौथी जसं पूर्वी चालत आलं आहे तसेच हे भुसे शिकून मोठे झालेत आणि शिक्षण मंत्री बनलेले आहेत. मग त्या भुसेनी सुद्धा हा विचार करायचा, डोक्यात भुसा भरून घ्यायचा नाही आहे. हे दादासाहेब भुसे जे आहेत त्यांनी आपल्या डोक्यात भुसा घालून घेतला आहे का? शिक्षण मंत्री झाल्यानंतर तुम्ही शिकलात, शिक्षण मंत्री झालात, इतक्या पायऱ्यांवरती तुम्ही मोठे झालात, त्यानंतर तुमच्या डोक्यात भुसा भरला का? हा प्रश्न उपस्थित होतोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? मूल हे आईच्या उदरात असताना, गर्भात असताना 7व्या महिन्यापासून त्याच्यावरती संस्कार होतात असतात, तो शिकत असतो, तो नॉलेज घेत असतो. मित्रांनो, अशा वेळेला तो जन्माला आल्यानंतर त्याच्यावरती जर अन्य भाषा लादली गेली तर त्या अन्य भाषेचा त्याच्यावरती विपरीत परिणाम होतो आणि मग तो घरका घाटका राहतो. आणि महत्त्वाची मित्रांनो गोष्ट आहे, आताचे जे पालक आहेत ना, कॉन्व्हेंट्स हा शब्द वापरतात, कॉन्व्हेंट्स. अरे इंग्रज कधीच गेले निघून, इंग्रजांचे जोखडी अजून तुम्ही आपल्या मानेवरून उतरवले नाही. काय गरज आहे इंग्रजी माध्यमातून शिकवायची? मराठी माध्यमातून शिकलेला विद्यार्थी आकाशाला गवसणी घालू शकत नाही का? आणि ती सोडा, शिकलेला बहिणाबाई चौधरी ते कुठल्या शाळेतच शिकली नव्हती, शाळेची पायरीच तिने चढली नव्हती, उंबरठा ओलांडला नव्हता. अशा बहिणाबाई चौधरीने ज्या कविता लिहिल्या आहेत त्या कवितेतून जी काय अर्थ ती देते, जे काय जगाला शिकवते, मार्गदर्शन करते, त्याच्यावरती PhD केली जाते. अशा बहिणाबाई चौधरीला कुठल्या शाळेतून कुठला पाठ्यक्रम ती शिकलं होते, कितवीपर्यंत शिकली, जिने उंबरठाच ओलांडला नाही, मग काय, कोणाला तुम्ही सुशिक्षित म्हणता, कोणाला पदवीधर म्हणता? जो पदवीधर बहिणाबाई चौधरी सारख्या तुमच्या मते अशिक्षित बाईच्या कविता याच्यावरती PhD करतो, मग तो सुशिक्षित आहे PhD करणारा की ती बहिणाबाई चौधरी सुशिक्षित आहे? म्हणजे तुम्ही अक्षरशः शिक्षणाचा खेळखंडोबा केलेला आहे. तो खेळखंडोबा आवरावा असंच मला वाटते. आणि हा जो काय खेळ लावलेला आहे महाराष्ट्रामध्ये हिंदी अनिवार्य करणं, आणि तीसुद्धा पहिलीपासून, याचा GR परत एकदा पास करावा आणि हा GR रद्द करावा अशी माझी कळकळीची विनंती आहे त्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे, त्या शिक्षण मंत्री दादा भुसेंकडे. आपल्या डोक्यातला भुसा काढून तिथे त्यांनी आपला ज्ञान पाजळावा, आपली अक्कल पाजळावी आणि हा निर्णय रद्दबाबत ठरवावा 6 तारखेच्या अगोदर. तर आम्ही त्याला आणखीन स्वागत करतो. 6 तारखेची वाट पाहू नका. काय आवश्यकता आहे हे आंदोलन छेडण्याची, आंदोलन करण्याची? जर तुम्हाला त्याची जाणीव झाली असेल, त्याची कल्पना आली असेल तर तुम्ही तातडीने निर्णय घ्या, तातडीने निर्णय घ्या. मंत्रिमंडळाची बैठक भरवा असं मी आव्हान करतोय देवेंद्र फडणवीस यांना. जर देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचं हित बघत असतील, आता हे फक्त महाराष्ट्रापुरतंच मर्यादित विषय नाही आहे, अन्य राज्यामध्ये सुद्धा हाच विषय आहे. पहिली ते चौथी ही तिथली मूळ भाषा, मातृभाषा किंवा माध्यमिक भाषा असावी त्या त्या माध्यमातून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. अन्यथा दुसरी आणि तिसरी भाषा नसावी. ती इयत्ता पाचवीपासून जोपर्यंत तो मॅच्युअर होईल, सुजाण होईल, सज्ञान होईल त्यानंतर. आधीच तुम्ही त्या विद्यार्थ्याच्या डोक्यावरती, मानेवरती बोजं देऊ नका, वजन देऊ नका. उदाहरणं दिलं मी तुम्हाला बहिणाबाई चौधरींचं. त्यांनी उंबरठा न ओलांडता जगाला तत्त्वज्ञान शिकवलेलं आहे. त्यामुळे शाळेतच गेलं म्हणून तो एखादा विद्यार्थी ज्ञान संपादन करतो असं नाही आहे. फक्त त्याला एक दशा आणि दिशा मिळते त्या विद्यार्थ्याला. आता बहिणाबाई चौधरींनी त्या एकलव्य झाल्या आणि ते एकलव्य होऊन त्यांनी ती ज्ञान संपादन केलं. सर्वच एकलव्य होऊ शकत नाही. मग सर्वांना जर अर्जुन आहेत तर अर्जुनासाठी गुरुची आवश्यकता आहे, अर्जुनाला गुरुची आवश्यकता आहे. मग त्याप्रमाणेच जर अर्जुन घडवायचं असेल तर द्रोणाचार्य बनवावं लागणारच, शिक्षक बनवावं लागणारच. पण काळ वेळ परिस्थितीनुसार. काळ वेळ परिस्थिती काय आहे तर पहिली ते चौथी ती मातृभाषा किंवा अन्य माध्यमिक भाषा.
आणि नंतर तुम्ही पाचवीपासून मातृभाषा अनिवार्य करा आणि इतर 2 भाषा तुम्ही निवडण्यासाठी ठेवा, मग ती परदेशी भाषा असो की स्वदेशी कुठलीही अन्य भाषा असो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हे जे माझं मत मी मांडतोय ते मत तुम्हाला पटते आहे का? आणि जर राज्य सरकारने हा निर्णय घेतला नाही 6 तारखेच्या अगोदर, तर माझं आव्हान आहे, जे आव्हान राज ठाकरेंनी केलेलं आहे तमाम जनतेला, विद्यार्थ्यांना, पालकांना, प्रत्येक क्षेत्रातील नागरिकांना, मग ते चित्रपटसृष्टीतील असो, ते वाङ्मय सृष्टीतलं असो, कुठल्याही क्षेत्रातलं असो, त्या सर्व क्षेत्रातल्या मराठी माणसाने रस्त्यावर उतरणं अनिवार्य आहे 6 तारखेला. हे आव्हान मीही करतोय. बघूया राज्य सरकारला जाग येते का आणि राज्य सरकार घेतलेला निर्णय मागे घेऊन ठरल्याप्रमाणे घोषणा करते, GR pass करते का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि माझा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार बरेचसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा, लिहा तुम्हाला काय वाटते. हा जो विषय मी तुमच्यासमोर मांडला आहे. आणि कोणतीही गोष्ट अनिवार्य करताना विचारपूर्वक करा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.